तर ही आहे लालबागच्या दर्शनाची लाईन. बापरे, सध्या आमच्या घरात पण बिग बॉसचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता बघा बाई,
बाई
परी बाई बाई,
परी बाई
परी बाई.
बाई
काय हे काय करून ठेवलेस पावडर लावून स्वतःलाच? काय आहे तुझी भाषा नाही कळत आम्हाला.
परू परू बाई बाई
परी पण बघायला लागली वाटतं बिग बॉस.
परू परू तू बाई करून दाखव. चल ग बाई. काय हा प्रकार, ई, काय हा प्रकार.
ए परी काकाला आवाज दे.
आई काका
काका काकाला आवाज दे. काय काका? अरे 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 हो हो, चार्जिंग वरचा मोबाईल काढते ती.
ए मामा म्हण,
पर मम्मी
ओ मामा बोल,
हा बोलली मम्मा.
वो माऊ बोल, माऊ.
मम्मा नाही, माऊ माऊ.
मम्मा माऊ नाही, मम्माच.
ओ मामा
नाही, मामा पण नाही.
ठीक आहे.
ठीक आहे परी, thank you. काय परी thank you. काय ठीक आहे ठीक आहे ठीक. तर मित्रांनो आता आलोय आपण ठाण्याचा राजा बघायला. सोनाली गेले आतमध्ये आणि गणपती बाप्पा, ठाण्याचा राजा गणपती बाप्पा बघूया. नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पाचपखाडी ठाणे. डेकोरेशन मस्त केलंय आणि भारी वाटतंय. भगवान श्री विष्णू नववे अवतार, बुद्ध अवतार. या ठिकाणी भगवान विष्णूचे आठवे अवतार श्रीकृष्ण अवतार, भगवान श्रीकृष्णाचे तिसरे अवतार वराह अवतार आणि भगवान श्रीकृष्ण चौथे अवतार नरसिंह अवतार, परशुराम अवतार, इथे श्रीराम अवतार. भारी असं मस्त केलंय. बरी आमची पाया पडते.
भगवान श्रीकृष्णाचे दहावे अवतार, कल्की अवतार. तर आता पोहोचलोय, जवळच आहे लालबाग आणि इथे सिग्नल. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो ते पाठी बघताय ना, ती पूर्ण मेघवाडी आहे आणि मामा आपला पाठी राहतो इथे. आणि आपला गणेश गल्लीचा गणपती बाप्पा इथेच जवळच आहे. आणि बोललो पार्किंगला जागा नव्हती, तर बोललो इथे या साईडला इथे पार्किंग केली. सोनाली आता उतरली आहे आणि आपण बघूया आता गणेश गल्लीचा राजा बघायचा आहे. सगळेच राजा बघायचे आहेत. पहिले स्टार्ट करूया गणेश गल्लीच्या राजापासून आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊया आणि ब्लॉगला सुरू सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो एक वर्षानंतर परत आलोय आपण इथे लालबागला आणि खूप थोडंसं चेंजेस झालेले आहेत, काय कळत नव्हतं, सगळं असं विचारत विचारत आलेलो आहे. आणि लालबागला दमलो, ट्रॅफिक जाम होता फुल, एकदा मी आता घसरणार होतो, वाचलो. <laughs> मित्रांनो आता गणेश गल्लीच्या एंट्रन्सवर आपण पोहोचलेलो आहे आणि आणि आतमध्ये जायचंय आता आपल्याला आतमध्ये. आणि इथे खेळणी वगैरे आहेत लहान पोरांसाठी. सोनाली काय काय बघते इकडे तिकडे. आणि या साईडला आहे लोणच्याचे प्रकार आहेत, वेगवेगळे व्हरायटी आहे तिकडे. पण आता जाऊया गणेश गल्लीच्या इथे, बाप्पाच्या पाया पडूया. दरवर्षी काय ना काय इथे वेगळंपणा असतोच आणि ह्या वर्षी पण वेगळं आहे. खूप गर्दी आहे या साईडला, इकडनं लाईन आहे, भरपूर लाईन आहे. आणि पोरं फोटो काढतायत, एक नंबर वाटतंय. आपले महादेव शंकर महादेवांचं. मित्रांनो आता आपण चाललोय पाया पडायला गणेश गल्लीच्या राजाचा आणि खूप गर्दी आहे, बाप रे बाप, पूर्ण लाईन आहे,
तिथे जाऊया ना.
भारी आहे ना बाप्पा. या साईडने आपण जाऊया पाया पडायला. शरण परीला ठेवूया बाप्पाच्या पायाजवळ आणि आशीर्वाद घेऊया. गणपती बाप्पा.
मोरया.
तर ह्या साईडला लाईन आहे आणि खूप वेट करते पब्लिक लाईनसाठी. तर मित्रांनो, आता गणेश गल्लीच्या राजाचं आपल्याला दर्शन केलं आणि चरण दर्शन झालं परीचं आणि आमचं पण. गर्दी खूप आहे, दमलो अक्षरशः. त्यात मोबाईल ठेवायला दिलेला सोनालीने आणि तो माझ्याकडनं गाडीवरच विसरलो मी आणि परत जाऊन परत बाहेर आलो आणि <laughs> घाबरलेली सोनाली, बाबा मोबाईल कुठे आहे? मग परत शोधाशोध चालू केली आणि शेवटी मोबाईल भेटला, तो बाईकवरच भेटला. नशीब कोणी नेला नाही, घाबरलेलो मी. <laughs> अरे बाबा खूप गर्दी आहे इथे. झालं मस्त चरण हे दर्शन आणि आता जाऊया आपण लालबागच्या राजाचं दर्शन करायला. इथं तर गर्दी असणारच आहे. चला, काय भारी आहे ना
बालू.
गर्दी बाहेर. मित्रांनो, कसा बसा आलो आता आतमध्ये आणि खूप सोडत नव्हते, परीमुळे हा जरा भेटलं आतमध्ये यायला, नाहीतर खूप वाट लागली असती. तर आता इकडनं आतमध्ये जायचं आपल्याला. या साईडने ना ज्यांचे ओळख वगैरे आहे ते इकडनं ते सोडत आहेत आणि छोटीला आमच्या सोडत नाही. बघूया सोडतात का नाही. आपण उभे राहिलो इथे आता, त्यांचे कार्यकर्ते वगैरे. सोनाली राहिले पाठी, नेते त्याला. ए ये ना सोनाली, आली आली फायनली. या साईडला खूपच गर्दी आहे आणि मी आणि सोनाली कसं बसं आलो आतमध्ये. बाप रे, अजिबात लाईन हलत नाही. हो आहा, पूर्ण पुढपर्यंत लाईन गेलेली आहे पुढेपर्यंत. परी आमची दमली. जसं जवळजवळ येतं तशी गर्दी वाढत चाललेली आहे.
आपण पोचलो आता लालबागच्या राजाच्या इथे. भारी डेकोरेशन केलेलं आहे. मित्रांनो, इकडनं पाच आहे त्यांना सोडतायत, ते धक्के मारतायत. जय हो. ठरवलेला परीचा चरण दर्शन करायचं लालबागच्या राजाचं आणि झालं. यांना पण खूप टाइम लागेल कारण अजून लाईन हलतच नाही, त्या साईडनेच हलत नाही लाईन. बाबा परी आमची घाबरलेली गर्दी बघून एकदम लास्ट पर्यंत गेली ही लाईन. तर या साईडने अजून एक लाईन आहे त्यांना यायला आणि इकडे बाहेर रोड आहे आणि आम्ही चाललो होतो बाहेर. काय लाईन एवढी गर्दी कशी काय? पब्लिक गावी गेली की नाही काय? प्रसादाला लाईन लागली. मित्रांनो, मस्त दर्शन झालं परीचं, मेन म्हणजे चरण दर्शन झालं आणि ते पण सोनालीमुळे झालंय. मी तर बोललो जाऊया, नको एवढी गर्दी बघून, पाया पडूया आणि निघूया. सोनाली बोलली करूया परीचं चरण दर्शन. तर मित्रांनो, सीन काय माहिती आहे इकडे ज्याची ओळख आहे आणि जी आपण लाईन लावतो ती लाईनच लाईनीमध्येच राहतो. हो हो. तर हे असा प्रकार आहे, काय करतलं नाही आणि नुसती गर्दी आहे. हा
असं माझा हट्टच होता, चरण दर्शन झाल्याशिवाय मी निघणारच नाही.
कसा हा आणि सोडत नव्हते आम्हाला, आम्ही दोन तीन वेळा बाहेर आलोय, कसा बसा कसा बसा.
परीचं चरण दर्शन करणारच. ते बाहेर आले.
आणि मेन म्हणजे आपल्या परिवाराचे सदस्य भेटले इकडे आणि त्यांची खूप आम्हाला हेल्प झाली त्या ताईंची, त्यांच्यामुळे परीचं मेन म्हणजे चरण दर्शन झालं आणि आमच्या गुंडूला बापाचा आशीर्वाद भेटला. तर आता आम्ही निघूया. चप्पल कुठे काढली ती पण नाही माहिती.
तर आता जाऊया चिंचपोकळी ना, चिंतामणी.
चिंतामणी चिंचपोकळीचं चिंतामणी.
हा हा आणि त्या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि मग निघूया. तर आता आलो आम्ही चिंचपोकळीला चिंतामणी बघायला आणि बघूया बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि आजच रात्री जायचंय गावी, जायचंय ना आज रात्री गावी. तिकीट काय कन्फर्म वगैरे झाली नाही, तर आता असंच चढणार आहे मी परीला घेऊन.
नाही नाही,
नाही का?
हे नाही जनशताब्दी.
नाही तर मग उद्या जनशताब्दी म्हणते. तर जाऊया आता आतमध्ये. बघा इकडनं बाहेर भारी वाटतंय. चिंतामणी चिंचपोकळी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. चप्पल आतमध्ये ठेवलीस ना तू, मग आता कसं जायचं आतमध्ये? चल जाऊया, दर्शन घेऊया आणि मग परत जाऊया लालबागच्या आतमध्ये आणि चप्पल घेऊन येऊया आपली. तिकडे पण गर्दी आहे, नुसती गर्दीच गर्दी ना. ही पब्लिक गावी नाही गेली काय ग? काय पण हे पहिल्यांदा झाले ना पैसे घेऊन, गणेश गल्लीमध्ये पहिल्यांदा झाले ना पैसे घेतात दरवर्षी असं. ओके, मला माहिती नव्हतं. तर काय असा किचाट आहे ना. आपण नुसतं देवाचं दर्शन घेतोय आणि निघतोय, दर्शन घेतोय आणि निघतोय, धक्का मारतात नुसते, सरळ चालतच नाहीत. ही जी लाईन आहे ती आपल्या चिंचपोकळी चिंतामणीची आहे, दर्शन घेण्यासाठी आहे. आणि हालतच नाही ही लाईन बाबा, कसं जायचं कसं होणार दर्शन काय माहिती, देवाला काळजी. दमली आहे परी पण दमली, कारण या दोघांना पण सवय नाही, मला कसं सवय आहे, गर्दीचं काय वाटत नाही. तेच चालू आहे, ओळखीची लोक सोडतात आणि आता आम्हाला इथे थांबवलंय लोकांनी.
इतना नाटक मत करो. बोल रहे पीताम्बर चेंज कर रहा है तो आप बैठो ना. मैं किधर ना बोल रहा हूँ, मैं किधर ना बोल रहा हूँ, बैठो ना.
ही लाईन आहे चिंचपोकळी चिंतामणीची आणि हळूहळू जवळ आले. आणि आता आपण जाऊया जरा पुढे. ती गर्दी चला. चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी. चिंचपोकळीचा चिंतामणीचा. हॅलो. तर मित्रांनो दमलो, तर आताच आपलं चिंचपोकळीच्या राजाचं दर्शन झालंय आणि आता बघूया. दुपारपासून आम्ही जेवलो पण नाही दोघं, ती पण दमली. तर आता कुठे जाऊया?
खेतवाडी.
तर आता बघूया, खेतवाडीत जायचा विचार आहे, नक्की नाही आहे पण
खेतवाडी चंबूरचा राजा.
शंभूरचा पण बघूया. सगळेच एकदम करूया का नको?
आणि गावात जाऊया.
आता सगळे एकदम करूया आणि गावी जाऊया आणि गावची गावाला धमाल करूया सगळ्यांबरोबर.
आणि गावसून ये गावसून परत मुंबईत येईपर्यंत गणपती गेले असतले, म्हणून आताच करून घेऊया.
<laughs> होय परी काय बोलते?
हे रास हा इथे कोण रासम भेटलेले चरण दर्शन.
कुठे काय बोलते?
हा
बघ आमचे राशन सगळीकडे पसरले नाही का?
हो, फक्त तुम्हीच ठाण्यात राहणार.
हा <laughs> परी आमची फक्त दमली नाही, तिला टाइम टू टाइम जेवण भेटतंय, <laughs> पण आम्ही उपाशी आहे.
तरी एनर्जी आहे.
<laughs> चला ते गाडीत शोधूया कुठे लावली ती. रामफळ आहे असं म्हणतात की राम वनवासात गेलेले तेव्हा हे रामफळच खायचे.
हो, जय श्रीराम. गंधमय रामाने चौदा वर्ष घाललेली फुलं सोळा किलो दहावीची
हे काय प्राइस आहे?
दहा रुपयाला एक आहे, पन्नास रुपये आहे.
चौपाटी जाऊन जाऊन झाला.
ती एकटी एकटी खाते, विचारत पण नाही बाबा. समोर मी आहे उभा,
खाना
आम्ही इथे उभे आहे दोघं, आम्हाला विचार आम्ही खाणार आहे का नाही. हा तर मित्रांनो मी आता आलोय कुर्ल्याला सोनालीच्या माहेरी आणि त्यांचा मंडळाचा एक गणपती असतो, तो आपल्याला बघायचा आहे आणि तो पण उंच असतो. चला बघूया, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो इकडनं बाईकने चाललेलो आणि बघता क्षणी मूर्ती प्रसन्न वाटलं मूर्तीला बघून आणि थांबलो, मग
तुला खेळ एक दे.
मूर्तीच्या पाया पडलो. आहे आता परीच्या मामाचा मंडळाचा गणपती, मस्त आहे मूर्ती आणि परी बसली इथे.
तर मित्रांनो, आता आलोय घरी लालबागवरून आणि बाईक घेऊन गेलेलो मी, सोन्याली परी, आणि डोळे वगैरे लाल झाले, सगळे चेहरा असा काळवंडलाय आणि खूप गर्दी होती. मेन म्हणजे ना मला हे, अ, इकडचं आवड गणेश गल्लीचं सगळ्यात आवडलं, कारण लहान पोरांना वगैरे रिस्पेक्ट देतात, आतमध्ये नेतात, असं लाईनीत थांबवत नाही. आणि लालबागच्या राजाचं कसं आहे माहिती, म्हणजे कोण जरी ओळखीचे किंवा त्यांच्या मंडळातले कोणतरी असतील, डायरेक्ट ते घेऊन जातात. बाकीचे जेव्हा लाईनीत आहेत, उभे आहेत, चालतायत हळूहळू हळू, त्यांचं काय व्हॅल्यूच नाही तिकडे. म्हणजे तिकडनं आले, ओळखीचे दिसले का घेऊन गेले आतमध्ये. ह्याच प्रकार चालू आहे तिकडे सध्या तरी. तर काय माहिती नाही काय पुढे, असू दे. अं, तर मित्रांनो, जायचं होतं मला खेतवाडीमध्ये पण, आणि लेट झालं जायला, टाईम नाही भेटला व्यवस्थित लाईनीत राहिल्यामुळे. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ तो मध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि राहा खुश राहा. Bye bye.